विटा इथं सिंहसेना यांच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांची कर्जमाफी व सातबारा कोरा करून देण्यासाठी राज्य सरकारच्या विरोधात बेमुदत ठिय्या आंदोलन.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय किसान, जय जवान. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी, सातबारा कोरा. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मी किशोर कुमार जगन्नाथ निकम, राहणार चिंचणी मंगरूळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली इथला शेतकरी आहे. महाराष्ट्रातील समस्त शेतकरी बांधवांना कर्जमाफी करून सातबारा बारा कोरा करून मिळण्याबाबत आज सिंहसेनेच्या वतीने आदरणीय शिवसाहेब शिंदे साहेब व आदरणीय ॲडव्होकेट बोबडे मॅडम यांच्या म्हणजे अधिकारपत्त्यामध्ये आणि त्यांच्या सहकार्याने आज आंदोलन आम्ही घेतलेलं आहे. हे आंदोलन निवडून आलेल्या सरकारने निवडणुकीच्या पूर्वी आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू असं आश्वासन दिलं. सत्तेत आल्यानंतर ते आज शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी थोडीशी चालढकल करत आहेत. आम्ही करू, पण ते कधी हे शाश्वत टाइम देत नाहीयेत किंवा 100% सांगत नाही की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. जर तुम्ही सत्तेमध्ये खुर्ची जर घेतली आहात आमच्या भरघोस मतदानाप्रमाणे आणि आता जर तुम्ही त्याच्यावरती ठाम राहत नाही आहात, तर एक काम करा, तुम्ही खुर्च्या खाली करा, परत इलेक्शन करा. आम्ही शेतकरी कोणाला मतदान करतो ते परत निवडून येतील आणि त्यांच्या वतीकडून आम्ही आमची कर्जमाफी करू, असं आता आमची भूमिका समस्त शेतकऱ्यांची राहिलेली आहे. तरी सरकारने, शासनाने याचा त्वरित विचार करावा आणि खुर्चीवर बसल्या बसल्या जे करायला पाहिजे पहिलं वचन ते त्यांनी पाळावं, अन्यथा पुढे उग्र आंदोलन शिवसेनेच्या वतीने केलं जाईल. ही मी त्यांना थोडीशी त्याची गांभीर्यता आणून देतो.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. आज आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून माननीय शिवसाहेब शिंदे संघटना प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली आपल्या महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत, जे कर्जबाजारी आहेत आणि कर्जबाजारीपणामुळं त्यांची जी आज दयनीय अवस्था झाली आहे की एक क्षण त्यांना आत्महत्येपर्यंत विचार करण्याची वेळ आली. काही शेतकऱ्यांनी तर आत्महत्याही केल्या, त्यांची घरं उद्ध्वस्त झाली, त्यांच्या मुलं बाळं उघड्यावर पडली, त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. असं असताना ज्यावेळेस सरकार थोडं मतदान येणार होतं, मतदान चालू होणार होतं, अशा अवस्थेत फक्त मतमागणी करण्यासाठी की काय म्हणून महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम कर्जबाजारी शेतकरी बांधवांना त्यांनी एक आश्वासन दिलं की आम्ही जर सत्तेत आलो, आम्ही जर सत्तेत बसलो तर आम्ही 100% तुमचा सातबारा कोरा करून देऊ. आणि आज त्याच सरकारला, विद्यमान सरकारला, आज त्यांचं केंद्र सरकार त्यांचं आहे, महाराष्ट्र सरकार त्यांचं आहे, राज्य सरकार त्यांचं आहे, असं असताना सुद्धा आज कुठंतरी त्यांना विसर पडलाय की आपण बाबा ज्याला महाराष्ट्राचा कणा म्हटलं जातं शेतीला, त्या कणा असणाऱ्या शेतकऱ्याला आपण काहीतरी आश्वासन दिलं होतं की बाबा रे, आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमचे जे कर्ज आहे त्याची कर्जमाफी करून तुमचा सातबारा आम्ही कोरा करून देऊ. आज त्या सरकारला हलवून जागा करण्याची वेळ आली आहे की बाबा जागा व्हा, तुम्ही काहीतरी शेतकरी बांधवांना या जवळजवळ 50% 60% जो शेतकरी वर्ग आहे त्यांना काहीतरी आश्वासन दिलं होतं तुम्ही की बाबा तुमचा जो सातबारा आहे तो आम्ही कोरा करून देतो, परंतु असं कुठलंही होत असताना दिसत नाही. आज शेतकरी राजा म्हटलं जातं, पण आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची अवस्था फार दयनीय आहे. आज असंही म्हटलं जातं की युद्धजन्य परिस्थिती आहे, पाकिस्तान भारताचं युद्ध चालू आहे आणि असं असताना तुम्हाला शेतकऱ्यांसाठी असं मागणी करणं, तर ह्या गोष्टी फार पूर्वीच्या आहेत. आणि जर लालबहादूर शास्त्रींनीच नारा दिला होता की जय जवान जय किसान. जर शेतकरी वाचला, शेतकरी जर सधन असेल, शेतकरी जर समृद्ध असेल, शेतकरी जर समाधानी असेल तर आज सगळा देश समाधानी असण्यासारखा आहे. आज जर शेतकरी जर समाधानी नसेल, शेतकरी आत्महत्या करत असेल, धान्य पिकवणारा सगळ्यांना जगवणारा जर आत्महत्या करत असेल तर माझा जवान तरी सीमेवर कसा लढणार आहे, कसा लढू शकणार आहे? आज जे जवान तिथे दारात ते परत आहेत, त्याचप्रमाणे आज माझा शेतकरी सुद्धा या सरकारच्या नाकर्तेपणामुळे, बेजबाबदारपणामुळे आज माझ्या शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. मला तर एवढं सांगायचं आहे की शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची वेळच येऊ नये अशा प्रकारची ध्येय धोरणं सरकारनं आखावीत, जेणेकरून शेतकऱ्यांना पुन्हा कर्ज घेण्याची गरज पडणार नाही. आज शिवसेनेच्या माध्यमातून मी आवाहन करते की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी. आज शेतकऱ्यांना कर्जबाजारी व्हायची वेळ येतेच का?
कारण बघा, शेतकरी कष्ट करून मातीतून मोती पिकवत असतो, घाम गाळून कष्ट करून धान्य पिकवत असतो, पण ते जे धान्य शेतकरी पिकवतो त्या मालाला हमी भाव मिळत नाही. त्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार हा शेतकऱ्याकडे नाही. माझा शेतकरी हा सर्वसामान्य आहे, त्याच्याकडे साठवणुकीची व्यवस्था नाहीये. मग मधल्यामध्ये गब कोणाला मिळतंय तर तो व्यापारी दलाल वर्ग आहे, तो मोठा होत चाललेला आहे. ते कष्ट करायला पण ते नसतात, फक्त काहीतरी त्यांच्याकडे तंत्रज्ञान असतंय, काहीतरी त्यांच्याकडे सुविधा असतात आणि त्या सुविधांच्या आधारे ते कुठेतरी धनधान्याची, वस्तूंची, मालाची साठवणूक करून ठेवतात आणि ते साठवणूक करून बाजारामध्ये त्या मालाचा उठाव करून स्वतःचा फायदा करून घेत असतात आणि तिथं खऱ्या अर्थाने मरतो तो माझा शेतकरी आहे. आज माझ्या शेतकऱ्यासाठी सरकारनं हमी भावाची व्यवस्था करावी, त्यांना तो फिक्स माल ठरवून द्यावा. दुधाला असेल, मग तो धान्याला असेल, त्यांच्या वस्तूला असेल, त्यांच्या जनावराला असेल, कुठल्याही गोष्टीला शेतकऱ्याला तो हमी भाव मिळत नाही. आणि त्यामुळेच आज माझा शेतकरी हवालदिल झालाय. माझ्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आली. आज माझ्या शेतकऱ्याची पोरं चांगल्या शाळेत शिकू शकत नाहीत, फी भरू शकत नाहीत आणि त्याच कारणाने त्यांची वारंवार वारंवार उन्नती होण्याऐवजी अधोगती होत चालली आहे. माझ्या शेतकऱ्याची पोरं शिकू शकत नाहीत, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण घेता येत नाही आणि या सगळ्या गोष्टी या फक्त सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे होतात. कारण ज्यावेळेस आपल्या देशामध्ये कांदा असताना कांदा आयात केला जातो, माझ्या देशामध्ये कापूस पिकत असताना कापूस आयात केला जातो आणि माझ्या देशामध्ये, माझ्या राज्यामध्ये ज्यावेळेस तूर उत्पादन मोठ्या प्रमाणावर झालेलं असताना सुद्धा बाहेरून तूर आयात केली जाते आणि त्या मालाची किंमत कुठेतरी ढासळवली जाते. ही सगळी सरकारची जी धोरणं आहेत ती धोरणं सरकारनं त्वरित थांबवावीत. आज तुम्ही सांगा, एखाद्या माणसाकडनं चुकीचा व्यवहार झाला, एखाद्या माणसाकडनं फसवणूक झाली, बँकेची फसवणूक झाली, चेक बाउन्स झाला तर त्याच्यावर 420 सारखा गुन्हा दाखल केला जातो. आज तुम्ही सत्तेत आहात, सत्तेत आहात म्हणून आम्ही तुम्हाला काही बोलायचंच नाही का? हम करायचो कायदा हे कुठं वर चालणार आहे? आज जर सामान्य माणसावर जर गुन्हा दाखल होत असेल तर सरकारवर का गुन्हा दाखल होऊ नये? सरकारवर सुद्धा आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत, त्या दृष्टीने पावलं आम्ही उचलणार आहोत. कारण फसवणूक फक्त सामान्याने केली असू दे ना सरकारने केलेली, फसवणूक ही फसवणूक आहे का? कारण त्यांच्यासाठी काही वेगळा कायदा आहे का? त्यांच्यासाठी काही वेगळी कलम आहेत का? या माध्यमातून मी आमच्या तालुक्यातल्या ग्रामपंचायतीला सुद्धा आवाहन करते की बाबांनो, त्यांनी सुद्धा आपल्या गावातले जे काही कर्जबाजार शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांचा आढावा घेऊन अशा शेतकऱ्यांचे निरीक्षण करून जे शेतकरी गुन्हे असतील अशांसाठी आपापल्या गावातून अशा प्रकारचा ठराव एक मंजूर करून घ्यावा की जेणेकरून अशा शेतकऱ्यांची आपल्याला कर्जमाफी करता येईल. मी शिवसेनेच्या माध्यमातून सरकारला एवढंच उद्देशून सांगते, निक्षून सांगते की बाबा रे, खरंच आज शेतकरी हवालदिल आहे, त्याची परिस्थिती फार नाजूक आहे आणि अशा अवस्थेत जर तुम्ही शेतकऱ्यांचे लवकरात लवकर कर्जमाफी केली नाही तर आमचा राज्यातला शेतकरी हा रस्त्यावर उतरेल आणि सिंहसेना त्यासाठी कुठेही मागे राहणार नाही. सिंहसेनेच्या माध्यमातून मला सरकारला एवढाच इशारा द्यायचा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज सिंहसेनेच्या माध्यमातून विटा तहसील कार्यालयासमोर आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी नागरिकांची कर्जमाफी व सातबारा कोरा करावा यासाठी बेमुदत ठिय्या आंदोलन चालू आहे. सांगायचा विषय असा की जे पूर्वीचे युतीचे सरकार होतं, त्या सरकारमधले उपमुख्यमंत्री मान्य श्री देवेंद्रजी फडणवीस त्यांनी त्यांच्या एका पत्रकार परिषदेमध्ये आणि त्यानंतर जाहीरनाम्यामध्ये या वचननाम्यामध्ये असं सांगितलं होतं की महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी युतीच्या सरकारला जर पुन्हा सत्तेत जर आणलं तर आम्ही आल्या आल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू. महाराष्ट्रातील आमच्या शेतकरी बांधवांनी अक्षरशः युतीच्या सरकारच्या 236 जागा आल्या. मग त्यांचं दायित्व आहे, ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा आम्ही सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्रातील माझ्या शेतकरी बांधवांच्या कर्जमाफी व सातबारा कोरा करू. आज सत्तेत येऊन त्यांना 4 ते 5 महिने झालेले आहेत, पण माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांचा आतापर्यंत कर्जमाफी झालेली नाही. तर आम्ही अक्षरशः सनदशील मार्गाने शांतपणे ठिय्या आंदोलन करीत आहोत. या राज्य सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण तातडीने या महाराष्ट्रातील माझ्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करावी. आता आम्ही शांत बसलोय, कदाचित तुम्ही आमचं ऐकून नाही घेतलं किंवा याकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही जिल्हा पातळीवरती शेतकऱ्यांचं भव्य मोठं आंदोलन उभं करू. हे आपल्या माध्यमातून मला राज्य सरकारला सांगायचं आहे. आणि त्यांनी ह्या विषयाकडे अक्षरशः भावनेतून शेतकऱ्यांची आता जी परिस्थिती चालू आहे आणि विचार करण्याची गोष्ट आहे की आपल्या महाराष्ट्रातली जी शेतकऱ्यांची आता जी परिस्थिती आहे ते कुठेच नाही. साईचं छोटस राज्य, 10 जिल्ह्याचं राज्य तेलंगणा, त्या जिल्ह्यातल्या जर शेतकरी बांधवांची जर कर्जमाफी होत असेल तर माझा महाराष्ट्र हा देशाला जगवतो आणि त्या एवढ्या मोठ्या राज्यातली होऊ नये, हे बेकार म्हणजे अक्षरशः बेकार परिस्थिती आहे. तर सांगायचा एवढाच विषय आहे की या सरकारने या विषयाकडे गांभीर्याने घ्यावे आणि तातडीनं माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याची कर्जमाफी करावी. एवढं सांगतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.